हाय सगळ्यांना, शुभ दुपार. कसलं वातावरण झालंय चक्क. मगाशी पाऊस आला, रपा रपा पाऊस आला आणि परत बंद झाला आणि का आभाळ आले. पाऊस बंद झाला आणि ऊन पडलं आणि हो का आणि परत नाही आभाळ आले काळं झार. कपडे अशी धुतली आणि वाळू घातली की रपा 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 पाऊस आला, परत काढली आणि पिळी आणि आणि वाळाय घातली तवर आणि आभाळ आले. आज काय चाललंय काहीच कळलं नाही. आता पार 2 वाजलेत आणि मला जायचं होतं वस्तीवर सवासणी जेवायला. आमच्या चुलत सासूबाईंच्या सवासणी इथं छान अशा पुरणपोळी. तुम्ही म्हणता ना आज मंगळवार म्हटल्यानंतर काय आहे का, तसं काय नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि जावं लागतं. गाडीची वाट बघून बघून कंटाळा आला मला. वाट कपडे काढून जावं तर वल्ली ती, नाही जावं तरी पंचायत, काहीच सुसा नाही, काय करावं ती. आभाळ तर आले आणि पाऊस आला तर परत भिजायचं. एका एकीत पाऊस यायला लागला की सगळंच भिजलं. बाहेर गोठा हे झाडून काढलेला. नंतर हो का किरसुनी पण वली झाली, ध्यानच नाही. एकीकडचं काम करस तर एकीकडं असं काहीतरी होऊन बसतं. सारखं सगळं ठेवावं लागतंय नीट. आणि त्याच्यामुळं चाललो आहे वस्तीवरती. आता चालतच जावं लागेल. गुरं पण बांधलेली आहेत तिकडं, काही घरी आणली नाही ती. ऊन पडतंय, पाऊस येतोय, झिमझिम चालूच आहे आणि गुरं चरते ती तिकडं. का इथं बांधलेली इथे म्हणून नको म्हटलं. सध्या तारा आली आहे झिमझिम लागलीची यायला. त्याच्यापेक्षा असं वाटायला लागलंय मला की आता कपडे घरात टाकावती आणि नंतर न जावं. वस्तीवर गेलं जेवण हे करस तर हे करस तर उशीर लागणार. आणि परत ना आणि थोडी सुकलेली पण वाळायची. सगळं आवरलंय, पोरं गेली शाळेत. आत्यान बापू गेले ते गाणगापूरला, रात्री गेले, आज येतील संध्याकाळ बहुतेक, पण येतील म्हणजे उशीर होईल तरी. त्याच्यामुळे म्हणलं चला. कंटाळा आल्यागत झाले, आभाळ आल्यानंतर त्रास होतो मला. जर पण यायला लागलाय हो का इथं, त्याच्यामुळं होट पण दुखायला लागलाय हो का. पावसात भिजलेलं ही सर्दी, डोकं दुखलेलं हे झालेलं, मग ते जर आला की व्यवस्थित होतं. असं म्हणणं आमच्या आत्यांचं आहे की जर आला की दुखणं गायब होतं. <laughs> त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला, मला पण जर यायला लागलाय. आणि वातावरण खूपच असं ह्याचं थंडी वाजल्यासारखं होतं. परत मग कधी कधी ऊन पण कडक पडते. आज सकाळपासून कडक ऊन होतं, परत मगाशी पाऊस आला. ते म्हणता मला किती वेळा सांगते. तर असं कपडे काढती, घरात वाळू घालते आणि नंतर न जाती. कशाला उगाच पोरांची कपडे शाळेची आहेत ना, मग वाळत नाही म्हणल्या, नाही वाळल्या परत पोरं वराट्याला धुवून टाकल्यात ना ज्ञानूची अन्नाची बरेच. आणि हो का वाटा वाला झालाय सगळं पाणी.
कवर झाडावं असं होतंय, वारं सुटले. चांगलाच लिंबाचा पाला हिरवागार आहे तरी खाली पडतोय. रोज जरी झाडलं तरी तेवढाच केअर होतोय. तुम्ही बघता शकता किती वारं सुटलं. आवाज स्पष्ट येतोय ना तुम्हाला वारं सुटलेलं? पावसाची एकंदरीत ही झालेली छान अशी. आणि विहीर एकदम खाली खाली गेली, परत ना आणि भरायला लागली. वरून दिसते निळं पाणी, वरून पाजारती तिकडून पार वरून. आणि ती दारातली मका एवढी झाली म्हणजे आता सध्या गाईला घालायला येईन एक 15 दिवसात, त्यामुळे काही अडचण नाही. सगळ्यांना असू द्या शुभ दुपार, बाय सगळ्यांना. कुणाचे काय असतील तर हां मी कसं सॉरी म्हणते सगळ्यांना, असू द्या चुकून दोन चार शब्द काही जातात तोंडातून, त्याच्यामुळं बऱ्याच जणांना कसं कमेंट टाकायला काहीतरीच घावतं आपलं एखादं हे तर असो.